नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपलं गव्हाचं शेत आहे. गव्हाच्या शेतामध्ये नाग आहे आणि दोन कुत्रे आहे, आपल्या शेजारचे कुत्रे आहे. तर ते कशा प्रकारे पाहू शकता तुम्ही कुत्रे आहे आणि नागाला कशा रीती ते हे करताय पाहू शकता की नागाला जाग येऊन कोबरा नाग आहे, तुम्ही पाहू शकता लाईव्ह आहे. आणि आपल्या गावाचं शेत गहू काढलेला आहे, आपण हार्वेस्टिंगच्या सहाय्याने गहू काढलेला आहे आणि त्या गव्हाच्या याच्यामध्ये त्या कुत्र्यांना आढळला. आणि कुत्रे किती वफादार असते, कुत्र्यांनी दावून दिलं की शेतकऱ्याचे वफादार म्हणजे किती असतात कुत्रे. तुम्ही लाईव्ह पाहू शकता की कशा रीती ते शेतकऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय की आपल्यासमोर कोबरा नाग आहे, कोबरा जातीचा नाग आहे आणि कशा रीती ते नागाला अडवून ठेवताय तुम्ही पाहू शकता, लाईव्ह आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो कशा रीती ते नागाला मारण्याचा प्रयत्न करताय. दोन कुत्रे आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नाग त्यांच्यावर फणी उचलून म्हणजे त्यांना पळवण्याचा इशारा करतोय, तरी बी कुत्रे इतके वफादार आहे की ते दटून सामना करायला पाहताय की एवढा मोठा कोबरा नाग आहे बुवा, एवढी फणी करतोय कुत्र्यांवर, दोन बिल्लास तो उठतोय, तरी पण कुत्रे त्याच्या पाहू शकता तुम्ही की कुत्रे किती वफादार आहे की त्याला जागेहून हलवू सुद्धा देत नाहीये. कोबरा जातीचा नाग आहे. तुम्ही पाहू शकता की कुत्रे किती वफादार आहे. आपण फक्त त्यांना अर्धी किंवा एक भाकर टाकतो, पण कुत्रे म्हणजे आपलं अंगरक्षक सारखे काम करताय. इतका कोबरा जातीचा नाग आहे आपल्या समोर पाहू शकता तुम्ही. आणि तो एक वफादारीचं काम करतोय. कोबरा जातीचा साप आहे आणि तो पाहू शकता तुम्ही किती वर फणी करतोय तो. आणि तो घाबरवण्याचा प्रयत्न करतोय कुत्र्यांना, पण कुत्रे असे आटून बसले की त्याला पळवायच्या मार्गावर आहे. कोणत्याही प्राण्यांना जीव लावा तुम्ही, कोणत्याही प्राण्यांना जर जीव लावता तुम्ही ते कुत्रे समजून घ्या, कुत्रे असेल मांजर असेल, ते अशा रीती ते आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करताय. कोबरा जातीचा नाग आहे, पाहू शकता तुम्ही लाईव्ह आहे मित्रांनो. आपल्या गावाच्या शेतामध्ये कोबरा जातीचा नाग आहे आणि कुत्रे त्याला मारण्याचा प्रयत्न करताय. तो आक्रमक होतोय आणि फणीवर करून कुत्र्यांच्यावर आक्रमक करतोय, तरी बी कुत्रे त्याला पळवण्याचा प्रयत्न करताय. पूर्ण हिमतीने ते त्याला पळवण्याचा प्रयत्न करताय. पाहू शकता तुम्ही लाईव्ह आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की तो कशा रीते फेक अटॅक करतोय कुत्र्यांवर, कुत्र्यांना पळवण्याचा हे काम करतोय तो आणि फेक अटॅक करतोय मित्रांनो. तो पाहू शकता कुत्र्याला आवाज देतोय तो की पळा फुम असा आवाज देतोय आणि कुत्र्याला पळवण्याचा प्रयत्न करतोय तो. त्याच्या जागी आटून बसलेला आहे आणि कुत्रे पण त्याला पळवण्याच्या मार्गावर आटून बसलेले आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही लाईव्ह आहे.